Chandur बाजारात सध्या चोरी व घरफोडीच्या प्रमाणात कमालीची वाढ झाली. गेल्या आठवड्यात गवळीपुऱ्यातील कालिटी चिकन दुकान व घरातील एक लाखाच्या घरफोडीची शाई वाढते न वाढते तर दोन दिवसापूर्वी चांदूर बाजारात एकाच रात्री तीन घरांना अज्ञात चोरांनी लक्ष्य केले. रात्रीला पोलिसांची गस्त असताना शहर व परिसरात चोरीच्या घटना सतत घडणे या शहर बीट व पोलीस प्रशासनाच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. चांदूर बाजारातील आनंदनगर, छत्रपतीनगर परिसरात चोरट्यांनी एकाच रात्री तीन घरांना निशाणा बनविले. ज्यात पहिल्या चोरीला घटनेची माहिती मीना विजय ठाकरे यांनी त्यांच्या कॉलनीत राहणाऱ्या रवींद्र चौधरी यांना फोनवर दिली. घर मालक आपल्या नातेवाईकांकडे मांगलिक कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी गेले होते. घराला कुलूप लागल्याचे दिसताच चोरट्यांनी घरातील मागील दरवाजा उघडून घरात प्रवेश करून चोरीच्या घटनेला अंतिम स्वरूप दिले. यात चोरट्यांनी रोख राशी पाच हजार रुपये तथा सहा ग्रॅम सुवर्ण आभूषण चोरांनी लंपास केले. इतकेच करून चोरटे थांबले नाहीत तर त्यांनी घरातील शिजलेल्या अन्नातून जेवणही केल्याचे घटनास्थळी दिसले. दुसऱ्या घटनेत सुरेंद्र दवे यांचा परिवार काकाच्या घरी अंतिम संस्कार कार्यक्रमात गेले होते. याची संधी साधून चोरट्यांनी या घरालाही आपले लक्ष्य करून घरातील साहित्य लंपास केले. तर घर मालकाच्या घरातील अलमारीत ठेवलेले दागिने व रोख राशी चोरट्यांच्या नजरेतून सुटली. तर तिसऱ्या घटनेत चोरट्यांनी अजाबराव मोहिते यांची बजाज डिस्कवर लाल रंगाची एम एच पस्तीस एक्स झिरो एक सात आठ बाईक लंपास केली. त्याची तक्रार घरमालकांनी चांदूर बाजार ठाण्यात केली असून पोलिसांनी तीनशे एकतीस, तीनशे पाच बी एन एस अन्वये अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून ठाणेदार सूरज बोंडे यांच्या मार्गदर्शनात प्रकरणाची चौकशी सुरू आहे. चिमुकल्यांच्या खाऊच्या पैशावरही मारला तावा. चांदूर बाजारमधील छत्रपती नगर शिवाजी सुरेंद्र दवे यांच्या बालकाने आपल्या गल्ल्यात सुमारे अडीच हजाराच्या दरम्यान जमा केलेली रोख राशीवरही या चोरट्यांनी हात साफ केला. तर बालकाच्या वाढदिवसानिमित्त भेट स्वरूपात मिळालेली सोन्याची अंगठी, पेंडल आदी लहान लहान सोन्याचे आभूषण ज्याचे वजन सुमारे चार ते पाच ग्रॅम असल्याचे सांगितले जात आहे, ती रोख राशी चोरून नेली. Suyog Gorle, the sting operation news, Chandur Bazar.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.